नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जे आहे क्लर्क पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या वेगवेगळ्या खंडपीठाअंतर्गत जे आहे यामध्ये भरती करण्यात येणार आहे, ज्यामध्ये हायकोर्ट बॉम्बे अंतर्गत 830 जागा आहे, नागपूर बेंच अंतर्गत 166 जागा आहे आणि औरंगाबाद बेंच अंतर्गत 336 जागा आहे. यामध्ये पे स्केल जे आहे हे 29,200 ते 92,300 रुपये राहील. सोबतच इतर जे काही भत्ते आहे हे सुद्धा लागू राहतील. तर यामध्ये जे आहे 4% वॅकन्सी जे आहे या दिव्यांग उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे आणि या 4% वॅकन्सी जे आहे या इन फ्युचर भरल्या जातील. यामध्ये सिलेक्ट लिस्टसाठी जे आहे किती जागा आहे तर त्याची माहिती इथे दिलेली आहे आणि वेटिंग लिस्ट किती कॅन्डिडेटची लागेल तर त्याची सुद्धा माहिती येथे दिलेली आहे. त्यानंतर एज लिमिटचा क्रायटेरिया खाली त्यांनी दिलेला आहे. यानुसार तुमचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये तुम्ही कास्ट कॅटेगरीचे उमेदवार असाल, उदाहरणार्थ SC caste असेल, ST असेल, OBC असेल, त्यानंतर स्पेशल बॅकवर्ड क्लास असेल किंवा राखीव प्रवर्ग असेल तर त्यामध्ये 5 वर्षाची अट त्यांनी यामध्ये शिथिल केलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर फक्त ओपनसाठी 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आहे आणि इतर कास्ट कॅटेगरीसाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. आता आपण क्वालिफिकेशन बघूया. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे हा मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील डिग्री जे आहे उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यामध्ये जर समजा LLB मध्ये जर समजा म्हणजे लॉ ग्रॅज्युएट जर असाल तुम्ही तर त्यामध्ये जे आहे तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल असं इथे दिलेलं आहे. यासोबतच तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की इंग्लिश टायपिंग पाहिजे 40 वर्ड पर मिनिटचं. आता हे जे आहे हे GCCने मान्यता दिलेलं सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि यामध्ये तुमचे जे काही टेस्ट राहील टायपिंगची ही कम्प्युटरवरती घेतली जाईल असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर जर समजा GCCचा ITI जर तुमचा झाला असेल तर त्या संदर्भात आणखी काही ऑरमध्ये क्वालिफिकेशन दिलेले आहे तर ते जरी असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर जे आहे येथे सांगितलं आहे की उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, त्याचं जे कॅरेक्टर आहे हे चांगलं असलं पाहिजे, त्यामध्ये त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचा क्रिमिनल ऑफेन्स किंवा त्यामध्ये त्यांना शिक्षा झालेली नसली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये स्क्रीनिंग टेस्ट राहील तुमची 90 मार्क्ससाठी, त्यानंतर टायपिंग टेस्ट राहील 20 मार्काची आणि व्हायवा व्हॉइस राहील 40 मार्क्सचा. अशा प्रकारे जे आहे यांनी दिलेलं आहे आणि यासाठीचा सिलेबससुद्धा येथे नमूद केलेला आहे.
यामध्ये जे इंग्लिश टायपिंग टेस्ट आहे ही कम्प्युटरवरती घेतली जाईल असं इथे क्लिअरली सांगितलेलं आहे. आणि यामध्ये जे आहे तुम्हाला चालान जे आहे 1000 रुपयाचं भरावं लागेल, जे की SBI कलेक्टच्या माध्यमातून भरणे गरजेचं राहील. तर येथे जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रियेची जी काही लिंक आहे ही दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून उपलब्ध करून दिली जाईल आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 जानेवारी 2026 राहणार आहे. तर त्याआधी तुम्हाला अर्ज करणे गरजेचं राहील. त्यामध्ये पासपोर्ट साईज फोटोग्राफ, सिग्नेचर तुम्हाला अपलोड करावे लागेल. त्यानंतर जे आहे येथे सांगितलं आहे की तुम्ही कोणत्याही एकाच खंडपीठामध्ये अर्ज करू शकता. उदाहरणार्थ बॉम्बे बेंच किंवा नागपूर किंवा औरंगाबाद बेंच यापैकी तीनपैकी कोणत्याही एका ठिकाणी जे आहे तुम्ही अर्ज करू शकता. तीन वेगवेगळ्या ठिकाणी जर तुमचा अर्ज केला तर तुमचा जो काही शेवटचा अर्ज राहील तोच ग्राह्य धरला जाईल. त्यामुळे विचार करून तुम्ही अर्ज करा, कोणत्याही एकाच ठिकाणी अर्ज करा. यामध्ये क्वालिफिकेशनबद्दल माहिती दिली आहे की फॉर्म भरताना आधी SSCची डिटेल टाकावी लागेल, त्यानंतर HSC, त्यानंतर ग्रॅज्युएशन आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनची डिटेल्स तुम्हाला टाकावी लागेल. यानंतर आणखी येथे दिलेलं आहे की जर समजा तुमच्या मार्कशीटवरती ग्रेड पॉईंटमध्ये जर मार्किंग सिस्टम दिलेली असेल तर त्याला तुम्हाला जे आहे पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून घेणे गरजेचं आहे. त्या संदर्भात जे आहे तुम्हाला तुमचे जे काही युनिव्हर्सिटी आहे, कॉलेज आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक रीतसर ऑफलाईन अर्ज करावा लागेल किंवा काही युनिव्हर्सिटीमध्ये जर ही सोय ऑनलाईन पद्धतीने असेल तर तिथे ऑनलाईन अर्ज करून सुद्धा तुम्ही तुमचं जे काही पर्सेंटेज कन्व्हर्जन सर्टिफिकेट जे आहे हे मिळवू शकता आणि त्यानुसार जे आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस जे आहे हे सादर करणे गरजेचं राहील. त्यामुळे जे काही डिटेल्स आहे ती आताच कलेक्ट करून ठेवा, जेणेकरून फॉर्म फिलअपची प्रोसेस चालू होईल तेव्हा तुम्हाला धावपळ करायची गरज राहणार नाही. तर अशा प्रकारे जे आहे ते सांगितलं आहे. व्हेरिफिकेशन कशा प्रकारे राहील त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर शॉर्टलिस्टिंग कशाच्या आधारे राहील तर त्या संदर्भात एक मेथड जे आहे ते त्यांची वापरली जाईल, त्याबद्दल जास्त डिटेल्स दिलेली नाही आहे. तर जास्तीत जास्त हायर क्वालिफिकेशनवाल्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जाऊ शकतं असं एकंदरीत या जाहिरातीकडे बघून वाटत आहे. तर मित्रांनो, जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय कराल. यासाठी एक कॅरेक्टर सर्टिफिकेटचा फॉर्म दिलेला आहे, हा सुद्धा दोन वेगवेगळ्या व्यक्तींकडून तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तो व्यक्ती तुमचा नातेवाईक नसला पाहिजे असं त्यांनी इथे जाहिरातीत नमूद केलेलं आहे. आणि हा अपलोड केलेला फॉर्म जो आहे हा ओरिजिनल स्वरूपात तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा मुलाखतीच्या वेळेस तो तुम्हाला सादर करावा लागू शकतो. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. हायकोर्ट अंतर्गत जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.